शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीसचा आपण लोडिंग बघतोय. श्री सौ कांचन सतीश सोळवंडे सर, मुक्काम पोस्ट मुठलवाडी, तालुका पाटण. आता केशर आंबा पाच किलोच्या बॅगमधील डबल बाट हे जे रोप आहे हे दोन वर्षाचं रोप आहे. लावल्यापासून अगदी आपल्याला येणाऱ्या ह्याच वर्षी झाडाला आपल्याला दोन ते पाच किलोपर्यंत उत्पादन घेता येतं. ही रोपं जमिनीत लागल्यानंतर झपाट्याने वाढतात. त्याचबरोबर रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. चंद्रमा ते रोप काढा बाजूला. रोप जर म्हटलं तर हे जमिनीत लागलं तर फास्ट वाढतं, कारण ह्या रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे खालीला डबल बाट असल्यामुळे रोपाची वाढ झपाट्याने होत्या. आणि लागवड करताना आपण ही जी दहा बाय दहावरती करायची आहे, एक एकरामध्ये साडेचारशे रोपं लागतात. रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, शेअर करायचा आहे. अधिक माहितीसाठी दिलेला नंबर असतो आपल्याला. आता केशर आंबा जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात. त्याचबरोबर अतिपावसामुळे रोपांची पानगळ झालेली आहे, पण त्यांना जमिनीत लागल्यानंतर नॅचरल फुटवा येणार असा हा केशर आंबा. याला क्रॉस पॉलिनेशनसाठी आपण व्हरायटीमध्ये दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, बारमाशी अशा प्रकारची व्हरायटी आंबा लावू शकतो आहे, ज्यामुळे आपल्याला ह्या झाडाला क्रॉस पॉलिनेशन चांगलं होईल आणि उत्पादन चांगलं मिळेल. चंद्रमा ते पण रोप काढा. जे आपल्याला रोप खराब वाटतं ते आज असं बाजूला काढलं जातं आहे, बघू शकतो आपण. शेतकरी बंधूंना रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि महाराष्ट्रात जी आपण अनुदानसाठी भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, या सर्व योजनामध्ये अनुदान घेण्यासाठी आपल्याला शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानचं बिल मिळत असतं. रोपं लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आणि केशर आंबा जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात अशा प्रकारचे हे केशर आंब्याचं लोडिंग बघू शकतो आपण. महाराष्ट्रातील एकोणीसशे ब्याऐंशीची पस्तीस एकरात असणारी नर्सरी, शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर खात्रीशी रोपं, सल्ला, मार्गदर्शन, रोपं सिलेक्ट करून दिली जातात. त्याचबरोबर अतिपावसामुळे रोपं खराब जी झालेली असतात तर ती रोपं आता नवीन फुटवा येत असतो, बघू शकतोय. अशा प्रकारचा हा रोपांना फुटवा येत असतो. आमच्या नर्सरीच्या ज्या मावशी आहेत, अगदी उन्हामध्ये हे करून आपण आता बघू शकतोय आनंदा जे आमच्या नर्सरीचे कामगार आहेत स्वतः छाटून रोपं भरत आहेत. अंदो बारीक रोपं भरू नका, फक्त द्या तेवढी मोठीच द्या, बारीक वाटते ते रोप भरायचं नाही, कारण ह्या रोपाचं आम्ही कटिंग जे आहे ही तीन फुटावरती करणार आहोत. बास राहू दे, तिकडली द्या, नको राहू दे, चला त्यातली द्या.
नको.
ही देऊ. हां,
काय तिकडे.
सिलेक्शन करून द्या. त्यातली द्या आणि मावशी हा गॅप लावा. बघू शकतो आपण, खराब रोपं वाटते ते बाजूला काढले जाते. सिलेक्शन करून रोपं दिली जातात. महाराष्ट्रात जवळजवळ आपली सधन पद्धतीनं जी आंबा लागवड आहे बारा चार बारा सहा नऊ सहा दहा सहा या या अंतरानं जवळजवळ पन्नास हजार हेक्टरवरती लागवड झालेली आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. तर अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतो आपण. आता ह्या उष्णतेमध्ये झाडाला फुटवा चांगला आणि थंडीमध्ये झाडाची वाढ चांगली होत असते. अशा प्रकारचे नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. रोप लागवडीपासून सर्व नियोजन हे आपल्याला मिळणार आहे, त्यामुळे ही बाग डेव्हलप होणार आहे. चॅनलवरती आपल्या जवळजवळ सात हजार व्हिडिओ आहेत, त्यामुळे आपल्याला घर बसल्या असे व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडतं व्हिडिओला लाईक करायचं आहे. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत ही जमिनीमध्ये लागल्यानंतर रोपाची ग्रोथ चांगली मिळते, आपल्याला रोपाची वाढ झपाट्यानं होते आणि छाटणी त्याचबरोबर फवारणी खत पाण्याचं नियोजन ह्याच्यामुळे प्रॉपर बागा डेव्हलप होत असतात. तर ह्यासाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकतोय आपण सौ कांचन मॅडम, त्याचबरोबर आमचे सतीश सर स्वतः झाडांची आवड असल्यामुळे आणि शेतीबरोबरच ते जॉब करत असल्यामुळे आज वेळात वेळ काढून आपल्या नर्सरीवरती आलेले आहेत. अशा प्रकारचे नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.